सोमनाथ सूर्यवंशी चरणी पहिल सोन श्रजली अर्पन कर जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालात याच्यासाठी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपले सन्मान्य मी असते आज हे आपल्याला अत्यंत खेद होणारी घटना महाराष्ट्रामध्ये आमच्या बीड जिल्ह्यातील मसाजोग गावी घडली परभणीमध्ये घडली आणि मसाजोग सरपंच संतोष सांगा देशमुख यांची नऊ तारखेला किडनॅपिंग करून हत्या करण्यात आली त्या सणापासून आजपर्यंत मी स्वतः पहिल्यांदा बाईट देऊन मीडियाला बोललो दिल्लीत सेशन चालू असतात तमाम सर्व बीड जिल्हा असते सर्व पक्षाचे सर्व जातीचे सर्व धर्माचे सर्व लोक आपल्या या सोबत आहेत आजचा हा आपला जेलआक्रोश मोर्चा कुठल्या एका पक्षाचा नाही कुठल्या एका जातीचा नाही तरी मानव हा मोर्चा आहे आणि आमच्या संतोषांना देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि यांच्या मारे कराला फाशी मिळाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आज हिता आहे बरेच जण पत्रकार महाबंधूंनी मला विचारलं की तुमचे मोर्चे किती होणार तुमचा मोर्चा परभणीत झाला तुमचा मोर्चा बीडमध्ये झाला पण मी सर्व मीडियाच्या सर्व चॅनलच्या प्रतिनिधींनी मला विचारलं त्यांना मी आश्वासित करू इच्छितो महाराष्ट्रातल्या सरकारला जोपर्यंत या मारेकऱ्यांना फाशी द्यायची सद्गुती येत नाही तोपर्यंत आमचे मोर्चे चालूच राहणार बीड जिल्ह्यामधील ही गुंडशाही गडपशाही एवढी वाढली एवढी वाढली जीन मुस्किल निवडणुकीपुरती दादागिरी राहील नाही ही दादागिरी आमच्या सर्वसाधारण घराण्यातल्या मुली घराण्यात आमच्या गोरगरीबातल्या सर्व समाज बांधवांना भय निघणं सुद्धा मुश्किल करून टाकायचं काम या गुंडागिरीनं दादागिरीनं केलं बीड जिल्ह्यामध्ये रेथी माफिया राख माफिया गुटखा माफिया मटका माफिया आणि ही खंडनी खोर सर्व टोळी जमवायचं काम कुणी केलं तर या काय ते आता सुरेशांना सांगतात नाव तरी अरे त्याच काय बघा माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे वाल्याचा वाल्मिक झाला पण आता ह्या आता ह्याचा काय झाला तुम्हीच बघा अलीबाबांच्याही चोर ही सुद्धा उपमा कमी पडत कारण बीड जिल्ह्यामध्ये जे गुंडगिरी दादागिरी चालवली त्याचाच भाग म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ही जी घटना घडली संतोषांना देशमुख यांची नऊ डिसेंबरला घडलेली घटना जरी असली तर याची सुरुवात कुठं झाली तर आमच्या केज तालुक्यामध्ये अठ्ठावीस मे ला अठ्ठावीस चोवीस मे महिन्यामध्ये एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला गेला आणि तो कॉम्प्रोमाइज करून मिटवला गेला त्या खंडणीच्या पुण्यामध्ये जे कुणी आरोपी होते त्यांना सुद्धा या खंडणीच्या आरोपात घेतला पाहिजे कारण त्याची सुरुवात तिथून झाली आणि याचा शेवट कुठं झाला आज ताजरणी आमचे संतोषांना देशमुख यांचा मर्डर केला टॉर्चर करू करू मारलं गेलं काय चुक होती संतोषांना देशमुख एका गावच लोकप्रतिनिधी आहे एका छोट्याशा आमच्या ग्रामीण भागाचा तो प्रमुख आहे तो कोण्या पक्षाचा आहे कोण्या जातीचा आहे हा विषय नाही तर तो, तो या गावचा प्रमुख आहे आणि त्यांनी काय केलं तर ही जी कंपनी होती या कंपनीच्या तिथं जिथं मारामारी केली आणि खंडणी गोळा करण्यासाठी जे कोण होते तारखेला ज्यांचा गुन्हा झाला होता सहा तारखेला जे भांडण झालं होतं त्या सहा तारखेच्या भांडणामध्ये त्यांनी प्रत्यक्ष भाग घेऊन भांडण सोडवा सोडवून किंवा आमच्या गावात येऊन भांडण पेटू नका असं म्हणलं गेलं त्याचाच मनात एक राग घेऊन या सर्व काय म्हणलं पाहिजे या सर्व हरामखोरांनी <laughs> आदरणीय आमच्या संतोषांना देशमुखांचा मर्डर केला गेला याच्या पाठीमाग कोण आहे याच्या पाठीमाग जो कोण मास्टर माइंड आहे की पकडला पाहिजे असं मी पहिल्या क्षणापासून म्हणतोय याच्या पाठीमाग मास्टर माइंड कोण आहे या खंडणी खोरानं याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलाय मला एकच सांगायचं मी पहिल्या बाईट मध्ये सांगितलं होता याच कनेक्शन कुठं दहा दिवशी जुडतंय का याचा कनेक्शन कुठं पुण्याला जुडतय का आज मला मीडियाचे बांधव सर्व विचारत होते तुम्ही त्या दिवशी कसं सांगितलं म्हणलं बाबा हो मी समाजसेवा आणि राजकारण फटावर माझ्या मिशा नव्हत्या तेव्हापासून करीत होतो आता पूर्ण पांढऱ्या झाल्या म्हणजे मला नक्की माहित आहे आणि आता त्यांच्या शालीत सांगितले शैलीमध्ये सांगितलं की तुम्ही काम के काम केलं तुम्ही केलं राजकारणाचा भाग सोडून देऊ मी राजकारण करायला या मोर्चा सहभागी नाही मी या मोर्चामध्ये सहभागी याच्यासाठी आहे की आमचा सा संतोष सांगा देशमुख यांच्या मारे करायला फाशी होईपर्यंत मी तुम्ही आम्ही सर्वजण लढणार आहोत आज, आज, आज सरकार महाराज म्हणणं आहे की सरकार उपमुख्यमंत्री असा मुख्यमंत्री असा की तुम्ही असा सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी काय आहे तर माझी सर्व जनतेच्या बीड जिल्ह्याचा प्रतिनिधी आहोत मी आपल्याकडे एक मागणी करणार आहे संतोषांना देशमुख यांचे मारेकरी जे आहेत त्याच्यात प्राथमिक दर्शन जेवढे लोक तुम्हाला निदर्शनास येतात त्याच्यावर सात लोकांवर तुम्ही गुन्हा के दाखल केला या सात लोकांमधला दोन आरोपी तुम्ही पहिल्या दिवशी पकडले गेले तिसरा आरोपी सुद्धा बालेवाडी पुण्यातूनच उचलला गेला आणि चौथा आरोपी पोलिसनी आणखी काही डिक्लेअर केलं नाही की सरेंडर झालाय की पकडलाय पण पकडलाय असं म्हणतात पण तो जर पकडला तर तो, तो आरोपी दोन्हीकडे खुनात पण आहे आणि खंडणीत पण आहे त्याच्यानंतर ना घटना घडते आणि या खंडणीतला मेन आरोपी जो कोण आहे आ, आ। सरेंडर केलं कुठे सीआयडी पुणे आणि आता काल काय झालं गेलं नाट्यवाय घटना, ना घटना का त्या सगळ्या की काल काय गेलं तर दोन याच्यातल्या दोन आरोपींना लगेच ते सरेंडर झाला की पकडला पोलिसांनी किती कौतुक आहे मी मीडियाच्या माध्यमातून पोलिसांचाही कौतुक केलं की तुम्ही जर खरंच हे पकडले तर कौतुक आहे पण माझ्या पोलीस सीआयडी बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे ज्या गाडीमध्ये हा आला, आला, आला। गाडी तुम्ही आणखी का जप्त केली नाही जो घेऊन आला त्याला तुम्ही आणखी अटक का केलं नाही त्याला तुम्ही आणखी सह आरोपी का केलं नाही हे ज्या टोळीचे सर्वजण सदस्य आहेत ते सर्व खुल्यात फिरतात मीडिया पुढे येऊन सांगतात की आम्ही या सगळं पिक्चरच्या एखाद्या दिग्दर्शनाला एका डायरेक्टरला सुद्धा लाजूर अशी स्टोरी बनवतात आमची अचानक भेट झाली हा अरे नेमकं काय तू हाय कोण तुझी अचानक भेट व्हायला आणि माझी अचानक भेट झाली म्हणले आणि मग अचानक भेट झाली की मी तिथं गेलो आणि मग माझ्या गाडीत बसले असं असं काय काय तुम्ही भेटला बघता आणि बजरंग सोनोणे राजकारणी रोहते हे मला त्यांच्यावर काय बोला एवढे नाही वाटत मला पण तेही बोलले की बजरंग सोनोणीला प्रसिद्ध पाहिजे त्या प्रसिद्धीसाठी तो फोटो बोलतोय आज ही मीडियाला आम्ही फोटो दाखवू शकतो की ज्या फोटो मध्ये हा व्यक्ती दिसतोय आणि मीडियाला दाखवलाय पण आणि हाच व्यक्ती आज एबीपी माझा पत्रकार बंधू कोणती राहाल त्यांनी प्रश्न विचारले तिथं मी बघितलंय की या गाडीत तुम्ही आले का हा आरोपी आले का मग एवढं जर तुम्ही तिथे दिसताय ओपन ओपन दिसताय आता तुम्ही म्हणता आम्हाला प्रसिद्धी पाहिजे जरा अभ्यास करा आणि पुन्हा ठीक आहे गाडीचा ताफ्यातला फोटो पण मिळेल ठीक आहे गाडी तुम्हालाय आमचं म्हणणं काय मग हा सर्व जर लाईव्ह आम्ही काय बोलतोय आज इथं काय असते बघा धपा तिकडून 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 इकडून कोण कोण आलाय सुरेशांना काय बोलतोय बजरंग बाप्पा काय बोलतोय कोण काय बोलतोय पण आम्ही एकाच मागणी आमची सर्वांची आमच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन मानवता म्हणून आमचं काय कर्तव्य आहे तर आमच्या एका बांधवाचा असा कोण केला त्याला त्याच्या मारे करायला फाशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि या मागणीत मला मायबाप सरकारला दुसरी मागणी करायची पंचवीस पंचवीस दिवस तीस तीस दिवस मारेकरी सापडत नाहीत स्वतः सरेंडर होतात आणि कोण म्हणते अरे तुम्ही म्हणता की हे देव माझं म्हणणं असं आजची मागणी की एवढ्या दिवस हे काय करत होते त्यांचा प्रवास ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला तेव्हापासून तुम्ही ताब्यात घेईपर्यंत हे कुणा कुणाला भेटले कुणा कुणाकडे गेले कुणी कुणी मदत केली त्यांना सर्वांना सह आरोपी करा मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलंय तुम्ही मोक करावा ठीक आहे तुम्ही जी फॉर्मॅलिटी झाल्यानंतर मोक करावा सीआयडी कडे तपास द्या म्हणले तुम्ही सीआयडी कडे दिली अरे तुम्ही एसआयडी नेमणार म्हणला एसआयटी नेमली तुमचं कौतुक आहे मुख्यमंत्री महोदय पण एसआयटी मध्ये जे लोक तुम्ही घेतलेत ते लोक कोण आहेत पोलीसचे जे अधिकारी आहेत या पोलीसच्या अधिकाऱ्यांनी ज्या पदावर बसलेत ज्या खुर्चीवर बसलेत त्या खुर्चीवर त्यांना बसवताना त्यांना कुणी बसवलंय याचा पण अभ्यास झालं बाजी हा यांना बसवलंय आणि याच्या बरोबरचे फोटो आज बऱ्याच नेते मंडळी ट्विट केलेत आज बऱ्याच माध्यमांनी दाखवलेत मी सुद्धा सकाळी फोटो दाखवला अरे कोण कोण अधिकाऱ्याचे काय काय संबंध आहेत तर कुठं कुठला भाई विधानसभा निवडणुकीतला निकाल लागला त्या दिवसा काळात दिल्ला आहे ऐकाय आणि निकालाच्या दिवशी हा अधिकारी जाऊन जर एखाद्या राजकीय मंडळीच्या तिथं भेटतोय म्हणजे हा तो सालगडी झाला गेला आणि तुम्ही तो एसआयटी आदरणीय अदरणीयांना तुम्हाला वाईट वाटू देऊ नका पण तुम्ही चांगलं काम करताय तुम्ही जरा तुमच्या मुख्यमंत्र्यांना सांगून लवकर बदला मल्लेक्ती बदलायला मला मागणी केली आज सरकारी वकिलाची ऑर्डर झाली सरकारी वकील उभारणार काही धोसे नाही देशपांडे नावाचे सरकारी वकील माझ्या केच मधल्याच आहेत माझ्या होम पीक हे गाव आहे संतोषांना देशमुख हे मी ज्या जिल्हा परिषद सरकारचं नेतृत्व केलं जिथून मी निवडून आलो सत्तराला त्या जिल्हा परिषद गटात हे माझं गाव आहे हे माझं घर आहे की माझं कुटुंब आहे त्या माझ्या भावाला न्याय मिळण्यासाठी मला पूर्ण झटायचं आहे आणि शेवटपर्यंत झटणार म्हणून सांगितलं तर या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण भेटतोय मग हे जे आहे तो दिसपंडे नावाचा सरकारी वकील जो आहे तो काय मला मी नाही आभारणार घाबरतात काय करतात रात्री भरवास राह आज उद्या बरेच लोक रस्त्यावर यायला घाबरतात त्याच कारण काय तर त्याचं कारण यांची दादागिरी यांची गुंडगिरी यांची तडपशाई ही जर आज लोकांना वाटतंय अण्णा आज लोकांना वाटत की उद्या ही बाहेर तर काय अशी भीती वाटत भीती अधिकाऱ्यांची मजुरुरी आहे अधिकारी गाडी येत म्हणलं मी जर प्रेस घेतले तर खासदाराची चड्डी राहणार नाही तर माझं म्हणणं असं आहे माय बाप ना द्या महाभारतामध्ये आमच्या द्रौपदीचं वस्त्रहरण करायला दुर्योधनाला आताच्या कलियुगामध्ये माझं वस्त्रहरण करायला तू जर येणार असेल तर कोण कृष्ण येतोय हे बी बघू पण तू तर एकदा प्रेस घे माझी विनम्र विनंती की तू एकदा प्रेस घेऊन कर तर कर काय ती कळत तर मला माझी मायबाबत जनतेच्यावर सर्वांच्या साक्षीनं सांगणार एकदा माझं काय लावलं नंबर उघड्या कर माझं काय कर माझे कुठं पैसे घ्यायला कानुन येत उघडे कर माझं काय काय उघड कर पण तुझं तर कायच राहायचं नाही तुला काय झालं अँटी करप्शनला पकडलं अँटी करप्शन पकडलं की लगेच बीड ट्रॉफिक बीड ट्रॉफी की न ट्रॉफिक लगेच दोन महिन्यात जिथं जागा नाही तिथं तुला पोचती तुला कशी दिली तू कुणाबरोबर मेहमान आहे तुला कोण आणि असा कसा बोलू शकतो ह्याच उत्तर येणाऱ्या दोन दिवसात कळेल की त्याला काय काय करेल ते विषय सोडायचा मला त्या विषयावर जायचं नाही आपला मूळ उद्देश काय आहे तर संतोषांना देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे त्याच्या मारेकऱ्याला पकडले पाहिजे हे ज्यांगवार संपले पाहिजेत हा सामूहिक गुन्हा समजून मुख्यमंत्री महोदयाला माझी विनंती आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय मला कुणाचं राजकारण करायचं नाही मला कुठल्या एखाद्या उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला मुख्यमंत्रीला बोलायचं नाही सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे तर सरकार म्हणून एकच काम केलं पाहिजे त्यांना सामूहिक सर्वजण जेवढे जेवढे आले त्यांना सर्वांना तुम्ही ताब्यात घेतलं पाहिजे परवा आमचे मंत्री महोदय म्हणले माझा काय संबंध मी राजीनामा द्या आता नंदिश दाखवली किती नीतिमत्ता दाखवली निल निलंगेकर साहेबापासून विलासराव देशमुख साहेब आरे पाटील साहेब असतील तुमचे अशोकरावजी चव्हाण साहेब असतील एवढ्याने फेकून देणार राजीनामा चौकशीला सामोरे गेले अहो तुमच्या मंत्री महोदय तुमच्या एखाद्या पी जर व्हिडिओ उद्या व्हायरला पैसे घेताना तर वाईट वाटू देऊ नका किंवा आश्चर्य वाटू देऊ नका उगाच बोल का मग तुम्ही कसं म्हणता माझा कसं समज तुम्ही पहिल्या दिवशी डिक्लेअर केलं हा माणूस माझ्याशी संबंधित लज्ज परत अरे सर्व दुनिया भेटायला सर्व दुनिया आणि या संतोषांना देशमुख आम्ही कुठे दे राजकारण करतोय हे माझं एवढं टवळे मुलंय लालला यांच्या डोक्यावरच वडलाचं छत्र गेलंय आमच्या बाउलीच्या वडलाचं छत्र पतीचं छत्र डोक्यावर गेलंय आणि तुम्ही तरी परि नाही एवढी तरी तुमचे संविधानता पाहिजे तुम्ही दोन दोन मंत्री मिळालात आमच्या जिल्ह्याला आणि तुम्ही काय केलं तर सात फुटायला सुद्धा येऊ शकत नाही ही आमचं खऱ्या अर्थान ज्या मंत्रिमंडळात ज्यांनी जेणे घेत कोणी त्यांची त्यांची जिम्मेदारी काढायची आणि ह्यांची जिम्मेदारी स्वतःहून पण यांना तेवढी संवेदनशीलता नाहीये त्या प्रकरणाची गांभीर्यता नाहीये म्हणून एवढं एवढंच सांगेल की आपल्याला सर्वांना जास्त काही न बोलता तुम्ही एवढा प्रचंड जनाक्रोश मोर्चा काढलाय या संताच्या भूमीमध्ये ज्यांनी शिवस्वराज्याची स्थापनाची सुरुवात यांचा इथून झाली संभाजीराजांचा जन्म इथं झाला अशा एवढ्या संतांच्या भूमीत पुण्यातून झाली आमची सुद्धा बीड जिल्ह्याची भूमी जर विचार केला तर सुसंस्कृत भूमी म्हणली जाते पण त्यांना गुंडांचा अड्डा बनवायचं काम केलं आणि त्या गुंडांचा अड्ड्याचा आहे ते जरा तपासा आणि पोलीस यंत्रणे ह्या पुण्यामध्ये त्यांचं कुठं कुठं काय काय झालं सुरुवातीचा व्हिडिओ कुठून आला शेवटचा व्हिडिओ कुठून आला हे सुद्धा बघितलं पाहिजे आणि या पुण्याचा जो कोणी मास्टर माइंड आहे याला तीनशे दोन मध्ये लवकरात लवकर घेतलं लवकर पाहिजे मुख्यमंत्री महोदय आता बाकी सर्व लोकांचे सर्व शांत झालं म्हणताल तुम्ही आणि एक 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 आरोपी पकडाल आता मला वाटतं उद्या एखादा पकडावं बघा उद्या नक्की एखादा आरोपी पकडून राहिलेला पण एवढ्या एक दोन आरोपीवर नाही ह्याच्यात आणखी पन्नास आरोपी आहेत त्यांना सह केला पाहिजे आणि ते केल्याशिवाय शांत बसणार नाही आणि संतोष देशमुखच्या सर्व मारेकरांना फाशी दिल्याशिवाय शांत बसणार नाही ही तुम्हाला सर्वांना मी शब्द देतो आणि सर्वांना विनंती की कुणी जाऊ नका आपल्याला सामूहिक श्रद्धांजली अर्पण करायची सर्वांनी माझं वाणीला पूर्ण निराम देतो पहिल्यांदा राष्ट्रगीत होईल सर्वजण उठून उभा आणि त्याच्यानंतर श्रद्धांजली अपार सर्वजण